नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आहे वेदिका शिवाजी लग. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव असे आहे. तर आता आज मी हे पुस्तक 12-13 दिवसामध्ये वाचले आहे आणि मला या पुस्तकातले काय समजले आणि यामध्ये खूप छान छान चारोळ्या आहेत, तर मी तुम्हाला ते सांगणार आहे. आणि मला त्या चारोळ्या खूप आवडल्या आणि त्या चारोळ्या म्हणजेच की आपल्या जीवनात खूप खूप म्हणजेच खूप छान छान चारोळ्या असतात. तर मी त्या चारोळ्या काही त्यामधल्या तुम्हाला काही चारोळ्या मी सांगणार आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार. या पुस्तकाचे नाव आहे चारोळी. चारोळी जणू लिमिटची गोळी. आणि या पुस्तकाचे नाव, लेखक आहे प्रकाश तेरदेसाई. आणि या पुस्तकाची किंमत आहे 110 रुपये. आणि तर मी त्या आता तुम्हाला सांगणार आहे. पहिली चारोळी. पहिली चारोळी. सुंदरशा विषयावर एक लिहिली ओळ, विचार करून दुसरी ओळ लिहिली. त्यानंतर लिहिल्या लिहिल्या आणि दोन दोन ओळी, त्या चार ओळी, तीच करिता चारोळी, तीच करिता चारोळी. आता मी तुम्हाला दुसरी चारोळी सांगणार आहे. तर बघू, चला आता आपण बघूया दुसरी चारोळी. सतत स तर मी तुम्हाला सांगणार आहे. सतत बडबड माझा स्वभाव, नावे पडले बडबडराव. लोकांना बडबड बडबड गमतीची बाटली सॉरी वाटली, म्हणून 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 मी छान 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 चित्रे बनविली. आणि आता मी तुम्हाला तिसरी चारोळी सांगणार आहे. तर चला आता आपण बघूया तिसरी चारोळी. तर माझी आई मायाळू खूप, आमच्यावर करते माया माया खूप, मायेने करते भरणपोषण व द्यावा त्रास तिला आपण व न द्यावा तिला आपण त्रास. आणि आता मी तुम्हाला चौथी चारोळी सांगणार आहे. तर आता मागणे एक. मागणे एक. माते मला योग्य योग्य मार्ग दाखव, देशाची माझ्या सेवा करणे शिकव. देशासाठी लढेन मी सीमेवर, म्हणून मला बलवान कर. आता मी तुम्हाला पाचवी चारोळी सांगणार. आई माझे कौतुक करते, म्हणते मला शहाणी, सुहास्यवदनी, मधुर गाते आणि स्वच्छ राहणे. कौतुक असे ऐकून मला आनंद पुष्कळ होतो, मग माझा आनंदी चेहरा आईला खुलवितो. तर आता मी तुम्हाला तर आता मी तुम्हाला आणि अनेक अनेक चारोळ्या सांगणार आहे. तर आता मी तुम्हाला आठवी चारोळी सांगणार आहे. झोपल्यावर स्वप्न पडले भीतीचे, झोपल्यावर पुन्हा म्हणून पडले गमतीचे. स्वप्न नसते खरे, भीत नाही मी स्वप्नात, भीत नाही मी स्वप्नात, गमतीचे पडले स्वान तेव्हा मी आनंदात. आता सहावी चारोळी. आता मी तुम्हाला सहावी चारोळी सांगणार. आमच्याकडे गोरे पाहुणे आले, रात्री झोपत घोर डुरडुर घोरले, त्याचा झाला आम्हाला त्रास. दुसऱ्या रात्री आम्ही छान झोपलो, कारण सायलेन्सर घोरांचा आवाज नाकाला. आता मी तुम्हाला सातवी चारोळी सांगणार आहे. महादू मठ्ठ आज नेटाने नेटाने, महादू आज मठ्ठ नेटाने राहिला. इंग्लिश धडा धड धड वाचू लागला, छान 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 म्हणत. तर त्याच्या जनक गेले इंग्लिश इंग्लिश इंग्लिशजवळ मराठीत लिहिलेले पाहिले, इंग्लिश शब्द मराठीत लिहिलेले पाहिले. आता मी तुम्हाला आठवी चारोळी सांगणार आहे. व्हिडिओ गेम खेळावा प्रतीकला वाटले, पण पंचाईत एक अशी, पण पंचाईत एक अशी अशा एक अशी माऊस नाही चाले. प्रतीक म्हणे स्क्रीनवर गणपती आणतो, त्यानंतर मात्र माऊस चालतो. आता मी तुम्हाला नववी चारोळी सांगणार आहे. माझी आई कौतुक करते, मला म्हणते शहाणी, सुहास्य वदनी, मधुर गाते आणि स्वच्छ राहणी. कौतुक असे ऐकून मला आनंद पुष्कळ होतो, मग माझा आनंदी चेहरा माझ्या आईला खुलवतो. तर आता मी तुम्हाला नववी चारोळी सांगणार आहे. माझे बडबडीत गीत छापून आले आणि माझे बडबडीत गीत छापून आले. आता मी तुम्हाला दहावी चारोळी सांगणार आहे. म्याव म्याव करते मांजर वाघाची मावशी, जोरदार दात, नखे आणि तिला मिशी. रात्रीसुद्धा सारे काही सहज तिला दिसते, दूध पिते, लोणी उंदीरसुद्धा मारते. आता आम्ही तुम्हाला 11वी चारोळी सांगणार आहे. घोडा असतो शाकाहारी, सांगतात त्याच्या ताकद भारी, अंगात त्याच्या ताकद भारी, अंगात त्याच्या ताकद भारी, धोड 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 असे जोरात, तो मैत्रिणी जागी दिन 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 रात. आता मी तुम्हाला 12वी चारोळी सांगणार आहे. काळी म्हैस पांढरे दूध, म्हैस काळी दूध देते घट्ट पांढरे, रंगापेक्षा गुण महान हेच खरे. म्हैस आणि उपकारक माया माझी तिच्यावर, खायला खायला प्यायला देते ती आपल्याला पोटभर. आणि कुत्रा हा प्राणी जागरूक असतो, मांसाहार शाकाहार आवडीने घेतो, भू भू भुंकतो, चोराला पळवितो, मालकाचे तो प्राणापणे करतो. धन्यवाद.